गेल्या महिन्यामध्ये महाराष्ट्रातल्या बहुतांश जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीमुळं आणि महापुरामुळं जी परिस्थिती निर्माण झाली आहे, विशेषतः शेतकऱ्यांच्या बाबतीतले जे चित्र प्रसारमाध्यमाच्या माध्यमातून पाहायला मिळते ते अत्यंत हृदयद्रावक असं आहे. या कठीण प्रसंगी या समाजातला एक घटक म्हणून त्या शेतकऱ्यांच्या सोबत खंबीरपणे आपण आहोत. या कर्तव्याच्या भूमिकेमधून मी माझा 3 महिन्यांचा पगार म्हणजे 5 लाख रुपये या शेतकऱ्यांसाठी देण्याचा निर्णय घेतला आहे.
गेल्या काही आठवड्यापासून पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यात महापूर आणि अतिवृष्टीने शेतकऱ्यांचं आयुष्य अक्षरशः उद्ध्वस्त केलंय. पिकं वाहून गेलेत, कर्जाचं ओझं वाढलंय, हताश मनांनी काहींनी आत्महत्येचा मार्ग निवडलाय. हे ऐकताना प्रत्येक कहाणी मनाला जखम करून जात होती. या वेदनादायी प्रसंगात केवळ पाहत बसणं त्यांना शक्य नव्हतं. बार्शी तालुक्यातील मूळचे महागावचे आणि झारखंड राज्याच्या पाणीपुरवठा विभागाचे सचिव IAS रमेश घोलप यांनी त्यांच्या 3 महिन्याच्या पगारातून 5 लाख रुपये रक्कम मदत करण्याचा निर्णय घेतला. कारीच्या गंभीर कुटुंबातील कर्ता पुरुष गेल्यामुळे सध्या गंभीर कुटुंब चिंतेत आहे.
ठीक आहे, त्याच्यामुळे तुझ्या हातात आहे आता. तू जेवढे स्ट्रॉंग तेवढं तुझं घर व्यवस्थित होईल.
कारी गावातील गंभीर कुटुंबातील लहानशी दुर्गा आपल्या वडिलांचं अपूर्ण स्वप्न पूर्ण करण्यासाठी पोलीस सेवेत जाण्याचा निर्धार करून उभी आहे. तिच्याशी दोघांनीही संवाद साधला.
नाही नाही, लिही.
स्वतःचा आणि पत्नीचा मोबाईल नंबर देत कठीण काळात हक्काने फोन कर असा विश्वास दिला. तिच्या अभ्यासात अडथळा येऊ नये म्हणून ही मदत फिक्स डिपॉझिट स्वरूपात जमा करण्याचा सल्ला दिला.
त्या मोबाईलमध्ये सेव्ह करून ठेव. तुला कधी काय वाटलं तर फोन करायचा. हा, लिह.
रमेश घोलप साहेब.
रमेश घोलप.
दुर्गाला IAS रमेश घोलप यांनी स्वतःचा नंबर आणि त्यांच्या पत्नी रुपाली घोलप या दोघांचाही नंबर तिला दिला.
घोलप, रुपाली घोलप. हा, कधी वाटलं की फोन करून सांगायचं कधी येणार आहे, मला भेटायला यायचं म्हणून भेटायला येत जा अधून मधून. ठीक आहे, महागाव असं लिहित तिथं.
कधी पण फोन लाव. हा,
कधी काय वाटलं थोडंसं काय हे तर सांगायचं हा काय. ठीक आहे, ठीक आहे, अभ्यास करशील छान. मला कधी फोन करा ना तू, अभ्यास चांगला करते म्हणून.
कधी पण काय वाटलं माझा नंबर आहे, कधी पण फोन करा. हा,
तुम्ही फोन करत जा. असं नाही की आलोय आणि म्हटलं म्हणून सहजासहजी म्हटलं. तुम्ही अधूनमधून तुम्हाला काय वाटलं की फोन करत जा.
साहेब जरी बिझी असले माझा नंबर आहे, कधी पण लावा.
ठीक आहे, मला पुढच्या वर्षी सांगणार रिझल्ट आल्यावर. मग मला दरवेळेस रिझल्ट आल्यावर पण फोन करत जा. ठीक आहे, ठीक आहे, रिझल्ट आल्यावर सांगायचं की मी मागच्या वर्षीपेक्षा या वर्षी अजून चांगला केलाय अभ्यास, अजून चांगले मार्क आले, चांगली श्रेणी आली.
अभ्यास वाढवायचा, आधी जो होता त्याच्यात डबल टिबल अभ्यास वाढवायचा. हा,
ठीक आहे, आणि बाकी पण कर सगळं, म्हणजे स्कूलमध्ये अभ्यास पण करायचा, काय असेल बाकी स्पोर्ट्स मध्ये भाग घे, भाषण सगळं कर.
स्पोर्ट्स मध्ये पण भाग घ्यायचा, भाषण द्यायचं.
हा,
हा.
दिनेश, ते फक्त कसं कोऑर्डिनेट करणार ते? पण तुम्ही काळजी घ्या, तुम्हीच आता थोडंसं. मी खरं तर आज या मुलीसाठी मी झारखंडवरून महाराष्ट्रात आल्यानंतर आणि माझ्या गावातून हिला भेटण्यासाठी आलोय. खरं तर जे या कुटुंबावरती संकट आज आलेलं आहे ते फक्त या कुटुंबाची व्यथा नाही. मला असं वाटतं की महाराष्ट्रातल्या बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या घरातल्या ह्या कहाण्या आहेत आणि याच तालुक्यात मी पण जन्मलोय. माझाही वडील गमावल्यानंतर घरातलं काय दारिद्र्य असतं, काय अवस्था असते ते मी जवळून बघितलेले आहे. आज कुठले वेगळ्या उपकार केले किंवा वेगळं काहीतरी केलं ह्या भावनेतून अजिबात नाही, तर आपलं एक कर्तव्य आहे की जगाचा पोशिंदा आपण म्हणतो शेतकऱ्यांना, आणि त्या शेतकऱ्याच्या कुटुंबाच्या ज्या वेदनेतून ते कुटुंब जात आहे त्यासोबत उभं राहणं हे आपलं कर्तव्य आहे. या भूमिकेमधून आज मी या मुलीनं की जिनं सांगितलं की माझ्या वडिलांचं स्वप्न होतं की मी पोलीस व्हावं, तर तिला ते पोलीसच्या पुढं अधिकारी जोडून मी सांगितलंय की तू पोलीस अधिकारी व्हायचं हे स्वप्न ठेव, कष्ट कर आणि तिच्या शिक्षणात मदत व्हावी म्हणून एक छोटीशी मदत म्हणून मी आज फिक्स डिपॉझिट करून 1 लाख रुपये या मुलीच्या नावावरती टाकण्यासाठी तिला सुपूर्द केले. आणि मला विश्वास आहे, कारण अशा घटना घडल्यानंतर पुढच्या 1-2 महिन्यापर्यंत लोक येत राहतील, पण त्यानंतरचा जो काळ असेल पुढच्या 15-20 वर्षाचा की जे त्या तिच्या आईला, तिच्या भावाला, तिला स्वतःला तो जो संघर्ष करायचा आहे त्या काळात तिला प्रचंड बळ मिळो अशी मी ईश्वराकडे प्रार्थना करतो. आणि जे तिचं स्वप्न आहे की जे तिच्या वडिलांकडून तिला मिळालेलं आहे ते तिचं स्वप्न पूर्ण व्हावं यासाठी मी मनापासून ईश्वराकडे प्रार्थना करतो की तिला ती ताकद देऊ, ते सगळा अभ्यास करत असताना स्ट्रॉंग राहण्याची. आणि मी स्वतः असा निर्णय घेतला की महाराष्ट्रातली ही जी परिस्थिती आहे, ओला दुष्काळ जो सगळीकडे पाहायला मिळतोय, की मी माझं 3 महिन्याचं वेतन 5 लाख रुपये हे आत्महत्याग्रस्त शेतकरी आणि जे काही नुकसान झाले त्या शेतकऱ्यांसोबत या समाजाचा घटक म्हणून आहे या भावनेतून देण्याचा निर्णय घेतलाय. आज या कुटुंबाला आणि दहिटण्याचं जे कुटुंब आहे त्यांना 1-1 लाख रुपये देऊन बाकीच्यांना मी आयडेंटिफाय करून त्यांनाही शेतकऱ्यांना मदत करतोय. अपेक्षा अशी आहे की या समाजामधून जी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये लोक मोठ्या पदावरती गेले आहेत त्यांनी मागं वळून बघावं. आज शेतकऱ्यांना खऱ्या अर्थानं तुमची गरज आहे आणि ती लोक आपल्या आपल्या गावातील, आपल्या पंचक्रोशीतील शेतकऱ्यांना मदत करतील, या कठीण काळात त्यांच्यासोबत उभे राहतील या अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो.
यानंतर दहिटणे गावात देखील मयत शेतकरी लक्ष्मण गावसाने यांच्या कुटुंबातील मुलामुलीच्या शिक्षणासाठी 1 लाख रुपयांची मदत देण्यात आली.
निघून गेलेल्या व्यक्तीची उणीव कधीच भरून निघत नाही, पण समाजातील प्रत्येक घटकाने आपापल्या परीने हात देत उभा राहणं हेच आजच्या काळात खरं कर्तव्य आहे. कारण शेतकऱ्याचा हात धरला की समाजाचा कणा मजबूत होतो, असं रमेश घोलप म्हणाले.
रमेश घोलप साहेब.
गरिबी ही अडथळा नसते, इच्छाशक्ती सर्व काही बदलू शकते. याचं जिवंत उदाहरण ते स्वतः आहेत. आज ते केवळ एक अधिकारी नाहीत, तर हजारो तरुणांसाठी एक प्रेरणास्त्रोत बनलेले आहेत. त्यांचं एक लोकप्रिय वाक्य आहे, तुमच्या स्वप्नांवर विश्वास ठेवा, परिस्थिती नाही, तुमची मेहनत तुमचं भविष्य ठरवते.